नमस्कार मित्रांनो, स्वागत. मित्रांनो, आयकर, NPS, HRA नोकरदारांसाठी सात मोठ्या घोषणा या बजेटमध्ये पहा सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै रोजी संसदेत 2024-25चा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अर्थसंकल्पाबाबत प्रत्येक क्षेत्राच्या आपापल्या अपेक्षा असतात. त्याचबरोबर नोकरदार मंडळीही या अर्थसंकल्पाकडे मोठ्या अपेक्षेने पाहत आहे. 2024चा अर्थसंकल्प पगारदारांसाठी खास असेल असे विशेषज्ञांचे मत आहे. सरकार कर स्लॅबमधील बदल, कलम 80C मध्ये सूट आणि वैद्यकीय विम्याशी संबंधित अनेक घोषणा करू शकते. चला जाणून घेऊया अर्थसंकल्पात नोकरदारांसाठी काय घोषणा. पहिली आहे मित्रांनो, मानक वजावट पातळीतील वाढू शकते. 2018च्या बजेटमध्ये प्रथमच मानक वजावट समाविष्ट करण्यात आली. प्रत्येक पगाराचा एक भाग असतो ज्यावर सरकार कर सूट देते. त्यावेळी सरकारने 40,000 रुपयाची स्टँडर्ड डिडक्शन जाहीर केली होती. नंतर 2019च्या बजेटमध्ये ते 50,000 रुपये करण्यात आले. तेव्हापासून कपातीच्या रकमेत कोणताही बदल झालेला नाही. तज्ज्ञांच्या मते सध्याची 50,000 रुपयांची वजावट मर्यादा 60,000 रुपये किंवा शक्यतो 70,000 रुपये केली जाईल अशी अपेक्षा आहे. दुसरं आहे, कलम 80C अंतर्गत सूट वाढू शकते. पगारदार व्यक्ती कलम 80C अंतर्गत वापर केलेल्या सवलतीचा वापर करून त्यांचे करपात्र उत्पन्न एका आर्थिक वर्षात 1.5 लाख रुपयापर्यंत कमी करू शकतात. मात्र महागाईचा दर वाढला असला तरी 2014 पासून त्यात कोणताही बदल झालेला नाही. अशा सुधारणा करदात्यांना महागाई व्यवस्थापित करण्यास मदत करतील आणि ELSS, tax saver FD आणि PPF सारख्या आवश्यक आर्थिक साधनांमध्ये बचत आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देतील. तिसरा आहे, तुम्हाला करा सवलत मिळू शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार केंद्र सरकार आगामी बजेटमध्ये कर 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्याचा विचार करत आहे. जर आयकर सवलत 5 लाख रुपयापर्यंत वाढली तर याचा अर्थ असा होईल की 8.5 लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या लोकांना कोणताही कर भरावा लागणार नाही. चौथा आहे, NPSमध्ये लक्षणीय बदल होऊ शकतात. नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजे NPSमध्ये काही काळापासून बदलाची मागणी केली जात आहे. NPSच्या कलम 80C C D 1B अंतर्गत अतिरिक्त आयकर कपातीची मर्यादा वाढवण्याची मागणी अनेक वेळा करण्यात आली आहे. EPF सारख्या इतर सेवा निवृत्ती बचत योजनांच्या अनुषंगाने आणण्यासाठी परिपक्वतेवर करमुक्त पैसे काढण्याची मर्यादा वाढवण्यावरही भर दिला जात आहे.
पाचवा आहे, पगारावरील कमाल कर कमी केला जाऊ शकतो. सरकार उत्पन्नावर नवीन कर प्रणाली जाहीर करू शकते. पगारावरील कमाल कर पातळी 30 टक्क्यावरून 25 टक्क्यापर्यंत कमी करण्याचा विचार करणे अपेक्षित आहे. सरकार जुन्या कर प्रणालीतील सर्वोच्च कर दर मर्यादा 10 लाख रुपयावरून 20 लाख रुपये करू शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे. सहावं आहे, घरभाडे भत्ता वाढू शकतो. मित्रांनो, शहरी भागात राहणाऱ्या लोकांवर कराचा बोजा दरवर्षी वाढत आहे. त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी सरकार घरभाडे भत्ता म्हणजे HRA मध्ये सूट दर वाढवू शकते. या समायोजनामुळे करपात्र उत्पन्न कमी होईल आणि भाड्याच्या मालमत्तेत राहणाऱ्या व्यक्तीसाठी परवडेल. त्यानंतर सातवं आहे, वैद्यकीय विमा प्रीमियममध्ये कपात वाढू शकते. आरोग्य सेवेच्या वाढत्या खर्चामध्ये प्राप्तिकर कायदा 1961च्या कलम 80D अंतर्गत वैद्यकीय विमा प्रीमियमची कपात मर्यादा वाढण्याची अपेक्षा आहे. व्यक्तीसाठी 25,000 रुपये आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 50,000 रुपयांची सध्याची मर्यादा व्यक्तीसाठी 50,000 रुपये आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी 75,000 रुपये केली जाऊ शकते. पुन्हा भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.